नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे Mazi shetiच्या एका नवीन व्हिडिओ उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशातील बाजारात चीन आणि भारत या दोन देशाच्या मैत्रीमुळे सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशातील बाजारात चीन व भारत यांच्या मैत्रीमुळे सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण देशातील बाजारात चीन आणि भारत यांच्या मैत्रीमुळे सोयाबीनचा बाजारभाव कधी, कसा आणि का होणार या ठिकाणी पाच हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक व सविस्तर उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायला हवा. जेव्हा व्हिडिओ आपणास आवडेल त्यावेळेस व्हिडिओला एकदा जरूर लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन वेळेला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशातील बाजारात चीन आणि भारत या दोन देशाच्या मैत्रीमुळे सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण लाख मोलाचा सवाल की देशातील बाजारात चीन आणि भारत या दोन देशातील मैत्रीमुळे सोयाबीनचा बाजारभाव कधी, कसा व का होणार या ठिकाणी पाच हजार पार? जर या प्रश्नाचं आपल्याला सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर एकच विनंती करतो की व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळून जाईल. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. अमेरिकेतून येणाऱ्या बहुतांश ॲग्री कमोडिटीजवरती चीनने पंधरा टक्के आयात शुल्क वाढवले. याच्यामध्ये खास करून सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन, कापूस या सर्वांचा समावेश दिसायला लागलाय. अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेतून येणारं सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन चीनमध्ये पंधरा टक्क्यांनी महागले. अशा परिस्थितीमध्ये चीन याला काउंटर करण्यासाठी भारताकडे हात सरसावत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये भारत सरकारकडे सुद्धा एकोणीस लाख टन एवढं सोयाबीन हमीभावावर खरेदी केलेले. म्हणून भारत सरकार काय करू शकते की चीनला हे तर सोयाबीन देऊन टाकेल, शिवाय जे काही एक्स्ट्राचं सोयाबीन आहे, सोया तेल आहे, सोयाबीन ते सगळं विक्री करून टाकणार आहे.
आणि याच्यामुळं देशातील बाजारात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होऊ शकते. ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार व या तेजीमुळे जर आपल्याला जून महिन्याच्या अखेरीपर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी पाच हजार पार जाताना दिसला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे स्पष्ट. या गोष्टीचा एकच अर्थ लक्षात घ्या की अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ संघर्ष जो सुरू झाला यामुळे भारत चीन मैत्री ही पक्की झाली आणि याच्यामुळं जर भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार गेला तर काही आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीत सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना माझा एकच सल्ला आहे, जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही, पाच हजारची अपेक्षा करायची नाही, जर तरच्या भानगडीत पडायचं नाही. आपल्याकडे सोयाबीन शिल्लक असेल तर बाजारभाव जो सध्या चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान हा साडेचार हजाराच्या वर गेले तिथं शंभर टक्के सोयाबीन विक्री करून टाकायचं. दुसरी गोष्ट, जेव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल ओरिजिनल पावती घेऊन टाका आणि त्या ठिकाणी ओरिजिनल पावती घेतल्यामुळे काय होईल की भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. तर मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडलाच असणार लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला घ्या ऑल करून, त्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या सर्व उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.